नमस्कार, माझे नाव ध्रुवजा उमेश चिंचवले. मी आज विषय घेऊन आली आहे, हल्ली आजीच हरवली आहे. एक, एक, दोन, तीन, चार. बापरे, केवढ्या या चांदण्या. आजी, यात तू कुठे बसली आहेस ग? मला तुझ्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत. आजी, कशी दिसतेस ग तू? माझ्यासारखी की माझ्या दादासारखी? माझ्या शाळेत ना सारखं त्यांच्या आजीचं काय ना काय तर सांगायचंच असतं. कोणाच्या आजी लाडू बनवते, कोणाच्या आजी गोष्ट सांगते. त्या मधुची आजी तर ना शाळा सुटलं तिची वाट बघत दारातच उभी असते. हे ऐकून ऐकून ना मला आता खूप देवबाप्पाचा राग यायला लागलाय. माझे आई बाबा म्हणतात माझी आजी देवाघरी गेली, पण मला वाटतं माझी आजी इथेच कुठे तरी आहे. आमच्या मिस उद्या मला वृद्धाश्रमात नेणार आहेत. तिथे भेटेल का हो माझी आजी मला? सांगा ना मंडळी, तिथे भेटेल का हो माझी आजी मला? ये, आम्हाला वृद्धाश्रमात जायचंय, आम्हाला उद्या आजीला भेटायचंय. ये. अहो मिस, हेच का ते वृद्धाश्रम? बापरे, किती आजी आजोबा आहे तिथे. आजी या ना, बसा ना, आपण गप्पा मारूया. वाव, किती चवदार लाडू आजी तुम्ही बनवला. मला आणि माझ्या बाबांना लाडू खूप आवडतात. आजी तुम्ही इथे का राहता? तुम्हाला तुमच्या घरच्यांची आठवण नाही येत? आजी रडू नका ना, सॉरी ना, परत नाही विचारणार असं. अह आजी, जुनं आठवायचं नाही आणि मागचं साठवायचं नाही. काय मला कसं माहिती? अहो मी अशीच रडत बसल्यावर माझे बाबा सांगतात ना. काय म्हणता? माझे नाव होय ध्रुवजा उमेश चिंचवले. काय म्हणता? माझ्या बाबांचे नाव होय उमेश दगडू चिंचवले. काय म्हणता? मी राहते कुठे? ते नाही का ते स्वामी समर्थांचं केंद्र, त्याच्या बाजूला सिद्धिविनायक अपार्टमेंट, तिथे राहते मी. आजी परत रडायला लागल्या बघा. तुम्ही का रडताय? तुम्ही एवढं सांगा ना. काय, तुम्ही माझ्या बाबांच्या खऱ्या खुऱ्या आई म्हणजे माझी आजी?
आजी, चला ना आपण आपल्या घरी जाऊया. ओ मिस, मिस, हे बघा माझ्या आजी. मिस, जरा तुमचा फोन देता का मला? हॅलो बाबा, मी ध्रुवा बोलते वृद्धाश्रमातून. तुम्हीच म्हणता ना खोटं बोलल्यावर देव बाप्पा कान कापतो. तुम्ही तर माझ्याशी इतकं मोठं खोटं बोललात. काय काय म्हणून काय विचारता? इथं माझी आजी भेटली आहे. आता जर तुम्हाला मला भेटायचं असेल तर माझ्या आजीची परमिशन घेऊन या. बाय बाय बाबा. बघितलं मंडळी, काळाच्या ओघात आजी आजोबा हरवत चालले आहेत. आजीच्या अंगाने झोपणार नातवंड आता मोबाईलच्या गाण्याने झोपत आहेत. अशीच जर वृद्धाश्रमातली परिस्थिती वाढत राहिली तर आपल्यालाही एक दिवशी तिथे जावे लागेल. आजी आणि नातवंडाचं हे सर्वोत्तम नातं आपल्याला जपावंच लागेल, जपावंच लागेल. धन्यवाद.
थांब.